इथे विटी दांडू खेळत आहे इथे बघा.
मी खाताय पण.
बघा, ओरिजिनल आहे. जसं काही असं वाटतं का ते बनवलेलं ते.
आपण खाऊया. माझ्याकडे एक स्टोरी आहे की नाही? स्टोरी आहे की स्टोरी आहे.
इकडे पाणी भरणारा बायका पाणी भरत आहे बघा. इकडे जावं लागतं. इथे बायका पाणी भरत आहे. इकडे नांगरणी सुरू आहे बघा. ते शेतात नांगरणी करत आहे. इथं मळणी धानाला वारा देणारे शेतकरी आहे. इथे धान वगैरे साफ करत आहे बघा.
मला लेजेंडरी डायनासोर ॲक्टर सोबत फोटो काढायचे. गेले की 5 मिनिट.
इकडे मळणी सुरू आहे. बघा, लवकर लवकर बघा. बघा.
हे बघा, इकडे नांगरणे सुरू आहे. इकडे पेरणी सुरू आहे.
नाही, त्याला नाही होत दाखवली.
हे बघ, इथे म्हशी चारत आहे.
चला मग बघायला. चला का कुठं आहे ते आम्हाला माहिती नाही. हे बघ, आता आलं रेश्मा, थांब.
इकडे गुरे चरत आहे बघा. हे बघा ते हा बघितलं.
त्या मुलाचं.
तो मुलगा आहे तिकडे टोपी घालून
बकरा बघा कसा चारत आहे इकडे वरती. इकडे पालापाचोळा चारत काढते. हा. बघा बघा, इकडे गाई चरत आहे. हे बघा. आणि आवडलं असेल तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवीन नवीन तुम्हाला असेच दाखवत राहील. हे बघा, धान साफ करत आहे.
मळणी करायला ते धान्य.
इकडं गाईंना शेळी राखत आहे बघा.
चल भूमी, चल आपल्या मागं लागायच्या आधी.
हे बघा. अहो अहो, पकडा, मी फोटो काढतो. पकडाय पुढं अशी पकडून राहा. येत आहे लाईव्ह हे बघा. दाखवा ते क्लिअर दाखवा, जवळ जवळ जवळ.
बघा, म्हशी चारणारा माणूस, मुलं खेळत आहेत.
चल तुला एक फोटो काढू दे.
माणूस हल चालवत आहे.
नदी नाही तेच की मगाशी वर बघितलं ना, मोठ म्हणायचं त्याला. डब्यातनं पाणी येणार.
माणूस हल चालवत आहे. बाई पेरणी करत आहे. ती बाई पेरणी करते आहे की नाही? मुलं बघ, मुलं बघ कसं खेळत आहे.
ग्राउंड
मुलं बघ खेळत आहे. हम्म? कसं खेळत आहे?
काय?
हा, ते बघ त्यांच्या काय आहे.
दगड.
हम्म. तो म्हशी चारणारा माणूस. हा, तिकडे बघ, मेंढी, बेडका.
हे गरडांचा खेळ बघा. बघा. आणि तो गाई चारणारा, गाई म्हशी चारणारा आहे गुराखी. आणि ते झाडाखाली बसलेला बायका बघा. झाडाखाली बसलेला बायका बघा.
शेळ्या मेंढ्या वगैरे चारणारे तिकडे आहे.
शेळ्या.
शेळ्या मेंढ्या.
शेळ्या म्हण.
हा, आणि इकडे बायका बघा कसे बसलेले आहेत बघा.
गप्पा मारत.
गप्पा मारत आहे.
जेवण जेवत आहे.
हा, कोणी जेवायला बसलेले आहे.
जेवायला बसलेली आहे.
इकडे बघा.
चेहऱ्यावरचे एक्सप्रेशन बघा.
हा हा हा, तो मुलगा बघा कसा बसलेला आहे वरती, गाईच्या म्हशीवर बसलेला आहे.
चेहऱ्यावरचे एक्सप्रेशन बघा जरा.
हा.
काय लाईव्ह बोलत आहे? हाय लाईव्ह.
ಅದಕ್ಕೆ ಹಗ್ಗ ತೊಗೊಂಬರ್ತಿ.
रे बाबा.
तिथे बसता येतात ना? नाही.
बंद कर.
हो ना. ते बघा, ते पेरणी सुरू आहे बघा. बघा, असलं पेरणी सुरू आहे. त्यांच्या चेहऱ्यांवरचे हास्यस्मित बघा. बघा बघा. बघा कसं नांगरणं वगैरे सुरू आहे. इकडे पेरणी वगैरे सुरू आहे. हुबेहूब असे बघतात हे.
हुबेहूब शेतातली माणसे करतात तसली.
हा, हुबेहूब माणसे जसे आपल्या शेतात करतात तसेच हुबेहूब इथे आहे. कलाकार कुठला आहे ते नाही माहिती, पण हुबेहूब आपल्यासारखीच बनवलेली आहे बघा.
कलाकारांची नावे नाही आहेत इथे. नाही आपली नावे.
<laughs> एका त्यानं तसंच टाकलं. कलाकार कुठला आहे ते नाही माहिती, पण असं सांगितलं होतं त्यांनी. नाही आलं होतं युट्यूबवर.
इथे कुठेच कलाकारांची नावे नोंदवलेली नाही.
इथे कुठेच कलाकारांची नावे लिहिलेली नाही आहेत. पण बघा, आपल्यासारखी जणू आपण कसे असतो शेतकरी तसलेच हे बघा, हुबेहूब बनवलेले आहे. आणि इकडे पण बघा बंडी वगैरे. हा, बघा.
आता पुढे.
चला, आम्ही
पडशील की पलीकडे. मगाशी मार खाल्लायस माहित आहे.
बघूया परत एकदा, चल.
माझं मंदिर कुठं आहे?
तो बघितलं तो कसं बसलाय म्हशीवर. आणि हे बघ, तो बघ तो दादा कसा बसलाय म्हशीवर.
लय वीज आले.
नाही, विटी दांडू खेळतायत वाटतं आतमध्ये.
बघा, ते शेळीचे राखणारे स्त्री. हे बघा, इकडे विटी दांडूचा खेळ चालू आहे मुलांचा. बघा, येत जाते, जात जाते, लोक येऊन पाहून जाते. हे बघ, दोन आहे बघा. तिकडे गुराखी आहे बघा, तो मुलगा गाई वगैरे चारत आहे. बघितलं बघा. इकडे पण गुराखी आहे, तिकडे पण एक मुलगा आहे, गाई वगैरे चारत आहे. इकडे विटी दांडूच्या मुलांचा खेळ सुरू आहे. आणि त्यांचा चेहऱ्यांचा आकर्षक बघा.
वर बस, वर बस.
इथे ज्या कलाकारांनी मूर्त्या बनवल्या आहे ना, त्यांचे कुठलेच इथे नावे लिहिलेली नाहीये बघा. आणि इकडे पेरणी सुरू, हे बघा, धान्य साफ करणार आहे, मळणी धान्य वगैरे नाही की साफ करत आहे बघा. हे बघा.
हे घे, हे
इकडे बघा, पानवाटा सुरू आहे, पाणी भरतात बायका, माणसे, बायका बघा.
हा डबा कसलं कुठलं ठेवलं ना.
जीवन हे बघ, मासे कोण बोलत मूर्तींचा फोटो काढताय. बोलणार आहे का नाही कोण?
कोण करतो?
मी नाही काढला बघ, कोण बोलत का मूर्ती दिसतात मोबाईल मध्ये?
नाही.
जीवन मासा वाटून का नाही?
काय जायचं?
मी दाखवलं नाही केला बरं काय केलं होता. बघ पाण्याला चालली पाणी पाणी कसं बघ.
तिकडे
एका साईडने बघू आणि येताना तिकडे बघू. दोन दोन कुठे बघू.
इथे काय सुरू आहे?
दगड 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 हलवत आहे.
हा दगड, हा दगड हलवत आहे इथे बघा. ए थांब की भूमी, हे बघ दगड हलवत आहे बघा. बघा आपण कसा जोर लावतो तसलाच हुबेहूब बनवणार आहे, दगड फोडणार आहे. बघा. भूमी आई कुठे? आई कुठे? ते दोघं तिकडेच आहे ना.
आम्ही कनेरी मठवर आलो इकडं.
कुठे गेली आई? कुठे कुठे गेली?
हो.
इकडे होणार.
ते बघा आता तुम्हाला इकडे दाखवतात मी, या बघायला. हे बघ
डोंबार.
गाडीचा ओढायचा खेळ बघा.
बघ, लहानपणी आपण असंच खेळायचो.
हा आणि इकडे डोंबारी बघा, आपण बघायला यायचं ना आपल्या गावामध्ये यायचं, असं डोंबारीचा खेळ बघायचा, तसलाच कलाकारांनी बनवलेला आहे बघा.
खरोखरच असतात.
इथे कसरत करणार आहे बघू दे ना. हे बघा इथे कसरत करणार आहे. हे बघा आपल्या गावामध्ये यायचे ना असे कसरत वगैरे करायला, तसलेच आहे बघा. आणि इकडे बघा शेकोटी, आपण थंडीमध्ये कसं हात वगैरे शेकायचं, असली थंडी वगैरे बघा कलाकारांनी किती हुबेहूब आपल्यासारखेच बनवलेले आहेत. हे लामानांचे घर बघा.
बघा, बघितलंय. येतात ते, येतात जातात, येतात जातात.
उषा.
तिकडे वगैरे आहे का?
दीदी, चालतं का अंदर?
बघितलं. आणि तुम्हाला असले कलाकारांची कला आवडली असेल तर मला नक्की लाईक करा आणि मी तुम्हाला अजून बरेच दाखवतात. माझ्या चॅनलला नक्की लाईक करा आणि पुढील तुम्हाला असेच मी दाखवत राहील कोल्हापूरमध्ये. हे बघा, हुबेहूब आपल्यासारखीच कला आहे बघा. हे बघा, इथे काय करतात बघा. हे बघा. हे बघा, इथे भोवरा खेळत आहे. दिसलं ना? इकडे या आणि तुम्हाला परत दाखवतात.
मला आतमध्ये जायचंय.
हनुमान मंदिरामध्ये प्रवचन नाही.
मला आतमध्ये जायचंय.
हे बघा.
आतमध्ये.
नाही नाही.
बघा, मध्ये मध्ये येते. बघा.
ते बघ कशा आहे.
बघा, हुबेहूब बनवलेले आहे. हनुमान मंदिरामध्ये प्रवचन सुरू आहे यांचं. हे बघा, ऋषी इथे बसलेले.
चांगली फुलं.
बघा त्यांची कला वगैरे बघा, किती सुंदर.
इकडे ना.
जणू असं वाटतात आपणच बसलेले आहेत.
ते तुला त्या दीदीच्या गळ्यात
इथे वासुदेव.
बघा वासुदेव.
वासुदेव आहे बघा. ती बाई त्यांना धान्य वगैरे आणून देतात बघा.
घरात रांगोळी काढणार.
ते रांगोळी काढणार आहे आणि मुलं तिथं बघा केळासाठी भांडत आहे.
कट्ट्यावर कट्ट्यावर बसलेली.
हा, पट्ट्यावर बसले आणि केळासाठी बघा कसं करत आहे ते दोघं बहीण भाऊ.
झाडाखाली.
आवाजच नाही गेला.
माकड दिसतय त्यांना.
हा, अरे होते. ते माकडांना केळी घालवत आहे बघा. आणि ते सोमवारचा कट्टा.
विशू, इकडे ये, तुला दाखवते.
कोणी कोणी झोपलं?
हे बघ, मंकी दिसला ना त्यांना, त्या दोघांना ते दाखवत आहे बघ मंकी झाडावर.
बघा. हा, हे बघा.
दिसतंय का?
त्यांचा सोमवारचा कट्टा म्हणून असं दाखवायचं बसायला.
तो माणूस झोप, त्याला हे झाले अंगावर चष्मा त्या माणसाला.
बघा. बघा.
आणि हे गप्पा मारत बसले.
हुबेहूब आपले आपण जसे बसतात तसलेच कलाकार बघा.
आणि ते बघ त्या बाईचं घर कसं आहे.
बघा. बघा.
अस्वलीचा खेळ बघ, अस्वलीचा खेळ बघ.
अस्वली म्हणजे?
बघा, इथे भालूंचा खेळ सुरू, अस्वलांचा खेळ सुरू आहे.
ही अस्वल बेर.
काय वर बस.
आणि मुलं बघा कसे बघण्याला धडपड करतात बघा.
आता वर बस.
हे बघा, इकडे पण बसणं.
दोर बनवत आहे हा माणूस.
ही आहे धर्मशाला.
हा माणूस दोर बनवत आहे.
नाही.
ಅದು ಊರು ಅಜ್ಜಿ.
भूमी, इकडे बघ की, तो किती
ಹಾ.
आणि इकडे बघ, तो मुलगा बघ.
ಅದು ಏನ?
बघा.
ಬಿಯರ್.
ते बघ, दोर.
असं वाटतंय इथलं काहीतरी घेऊनच जाऊ.
घोडा.
ಗಂಭೀರ.
विशू,
आणि हा मुलगा बघा.
ಕುರಿ ಬಲ್ಲಿಂದ ಕೊಡೋದಾಗಿಲ್ಲಿ ಗಂಭೀರ ಬಾಪು ಆಗಲೇ ಬುಲ್ಕಲ್ ಬಂದಿಲ್ಲ.
हे बघ. पहिला कडेवर.
बघितलं? इकडे विठ्ठलांचे भजन सुरू आहे बघा. विठ्ठलांचे भजन सुरू आहे. त्या विठ्ठल मंदिरामध्ये भजन सुरू आहे. ते मंडळी बघा. हो ना. बघा.
ये.
नाही, आता बघ. हे बघ आई, आता तसं.
हे बघा, इकडे कुत्रे बघा कसे भुंकत आहे बघा, तुला
ए उषा,
आई बघ की.
दाखवले.
येताना इकडनं बघ, पहिले या लाईन मध्ये जाऊ.
कुठून जाऊ? हा, इकडनं परत यायचं का?
भूमिकडे हे बघ की आई.
हे बघ, इकडे डुकर वगैरे दाखवलेत बघा कसे. हे काय,
आंघोळ करत आहे.
हे बघा, आंघोळ करून देतात ते बघा.
नंगू पुंगू.
पावश्या पावश्या. हा हा, इकडे कुत्रे वगैरे. हे बघा, आंघोळी घालून देत आहे. हे बघा.
आई इकडे, आई इकडे ना.
तुला बघ जुळ.
हो, इकडे काय तर
सी
हे बघ, ते
दाखवतो.
सॉ.
बंडीवर आपण बसायचं ना, तसलेच बघा हे दोघं बसून आहे.
इकडे आई काय तर दाखवतो.
आणि ते खेळत आहे, ते दोघं बसलेले आहेत.
काय तर.
आणि तिकडे बघा. बघा, इथे लोहाराचे घर सुरू आहे. लोहाराचे घर बघा.
लोहार नाही, ते लोखंडी वस्तू तयार करतात.
इथे कंचा खेळत आहे, गोट्यांचा खेळ. बघा, छत्री दुरुस्त करून देणार आहे. बघा कला, बघा त्यांची कला. हे तांबड. इथे पिंजऱ्याचे घर बघा, पिंजरा आहे. गादी गवताला पण बघा, इथे म्हशी बसलेल्या आहे. बघा कला, बघा कला. काय आहे का कळत ना, नाव नाही.
कुठून गेलं बघा, इथून वर चढूया.
<laughs>
I don't.
तो पण शी करत आहे.
हे बघा, आंधळी कोशिंबिरीचा खेळ.
तू शी करत.
मला फोटोच तर नाही काढायला भेटत आहे.
उषा मावशी, तू शी शी करत आहे. उषा मावशी, तू शी करत आहे.
निघतात. माझे पण निघतात फोटो.
हे बघ, लक्ष्मी मंदिरात जाणार.
लक्ष्मी मंदिर, शिंपीचे घर.
रेसलिंग करतात.
बघा कोंबडा, कोंबडा बघा, कोंबडा, कोंबडा आणि पिल्ले बघा. कासार बघा, कासार.